तुम्हाला माहीत आहे का, जर यावर्षी नवरात्रीला उपवासामध्ये जर तुम्ही उपवासाचे असे आप्पे बनवणार असाल ना, तर घरचे सर्वजण नऊच्या नऊ दिवस उपवासच पकडतील. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचा, त्यामध्ये एक वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा घालायचा. मंद आचेवर साबुदाणा आणि भगर गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे. पूर्णपणे थंड करायचे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे, मिक्सरला फिरवून छान अशी पावडर तयार करून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये भगर आणि साबुदाणा ज्या वाटीने मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी दही घालायचं, पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आणि पुन्हा मिक्सरला फिरवून छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. परफेक्ट बॅटर तयार झाला आहे. एका भांड्यामध्ये काढायचं, एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत एक दोन मिनटं फेटून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चार ते पाच चमचे पाणी घालायचं, पुन्हा एक दोन मिनटं फेटून घ्यायचं. झाकण ठेवून पंधरा मिनटं भिजवून घ्यायचं. पंधरा मिनिटानंतर यामध्ये दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. पाव चमचा खायचा सोडा घालायचा, तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर गॅसवर आप्पे पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये थोडं थोडं तूप सोडायचं. सर्व पॅनला तूप एकसारखं लावून घ्यायचं, त्यामध्ये तयार बॅटर सोडायचं. मंद आचेवर झाकण ठेवून तीन मिनटं हे आप्पे छान असे खालच्या बाजूने शिजवून घ्यायचे. त्यानंतर झाकण काढून पलटी करायचं, दुसऱ्या बाजूनेही आप्पे एक दोन ते तीन मिनटं छान असे शिजवून घ्यायचे. पाहू शकता छान असा कलर आलाय, मस्त मऊसूट टम्म फुगलेले, आतून जाळीदार असे हे उपवासाचे आप्पे बनून तयार झालेत. त्यासोबतच मस्त दह्याची आंबट गोड तिखट चटणीसुद्धा होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो नक्की करा आणि या नवरात्री.